तुम्ही पाहू शकता एकदम दुप्पट अशी आपली ही चकली फुललेली आहे. एकदम झटपट उपवासाची चकली तयार केलेली आहे. उपवासाच्या चकल्या तयार करण्यासाठी इथे आपण अर्धा किलो साबुदाणा भिजून ठेवला होता, तो घेतलेला आहे आणि वजनी दोन किलो बटाटे आपण उकडून घेतलेले. यासाठी आपल्याला मीठ लागणार आहे, लाल तिखट घेतलेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे. सर्वात पहिले आपण हे उकडून घेतलेले बटाटे सोलून घ्यायचे. अशाच पद्धतीने आपण सगळे बटाटे सोलून घेऊया. बटाटे सोलून घेतलेले आहेत. आता आपण हे खिसणीने खिसून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण हे सगळे बटाटे एकदम बारीक स्मॅश करून घ्यायचे खिसणीच्या साहाय्याने. अशा पद्धतीने आपण हे सगळं एकदम बारीक असं स्मॅश करून घेतलेलं आहे खिसणीच्या साहाय्याने. आता लगेचच आपण पुढची प्रोसेस करायला घेऊ. एका पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी आपण गरम करायला ठेवायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. मिरची तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये भिजून ठेवलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हा साबुदाणा दहा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचा आहे. एकदम मंद गॅसवरती हे वाफवायचं आहे. दहा मिनिटं झालेली आहेत, आपण एकदा चेक करूया. तुम्ही पाहू शकता एकदम असं सॉफ्ट आपले हे साबुदाणा झालेलं आहे, एकदम ट्रान्सपरंट झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊ. आता आपण हे किसून घेतलेल्या बटाट्यामध्ये लगेचच हे साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता सोऱ्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टाकून घेऊया आणि लगेचच चकल्या तयार करायला घेऊया. एका सुती कपड्यावरती आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. एकसारख्या आपल्याला अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला चकली कितपत मोठी हवी आहे तेवढी तुम्ही चकलीचा आकार कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने आपले सगळे हे चकल्या तयार करून झालेले आहेत. आता आपण हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. आपल्या उपवासाच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, आपण एकदम कडक असं ऊन याला दिलेलं आहे. आता हे एकदम छान वाळलेले आहेत. आता आपण हे तळून पाहूयात कसे झालेत ते. एकीकडे आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता आपण तळून पाहूयात. तुम्ही पाहू शकता एकदम दुप्पट असं आपले हे चकल्या फुललेले आहेत. दोन्ही बाजूनी एकदम छान तळून घ्यायचंय आपल्याला. तुम्ही पाहू शकता एकदम टम्म असे आपल्या चकल्या या फुललेल्या आहेत. दोन्ही बाजूनी एकदम व्यवस्थित तळून घेऊयात. दुप्पट आपले हे चकली फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता.
अशाच पद्धतीने आपण उरलेल्या सगळ्या चकल्या तयार करून घेऊया. आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम दुप्पट असे आपल्या ह्या चकल्या फुललेल्या आहेत. तुम्हाला एक मी फोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत असे आपल्या ह्या चकल्या तयार झाल्यात. तुम्हाला लक्षात येत असेल एकदम दुप्पट अशी आपली हे चकल्या फुलतायत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.